नमस्कार पोरींनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. मी आज तो ही बाजारातून मी बोंबील आणलेत बारीक बारीक, याची मी तुम्हाला छान सुकी भाजी करून दाखवणार आहे. हे बघा, असं सगळं हे काढून घ्यायचं. याची पंख बिंक असते ती, काटे असते ती, सगळं स्वच्छ करून घ्यायचं. हे जे मुंडके असतात ना, त्याला खूप दात असते, धार धारदार दात असते, काढून घ्यायचं सगळे. असे असे बारीक बारीक ह्याचे तुकडे करायचे असे. आता हे आपण सगळे असे तुकडे करून घेऊया याचे चिरून. हे बघा, मी आता हे बोंबील चिरून घेतलेत असे बारीक बारीक तुकडे करून. आता हे मी गरम पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेणार दोन तीन वेळा. आता ह्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. हे बघा, गरम पाणी करून घेतले मी आता. आता ह्याच्यात दोन मिनटं ही भिजत टाकायचे तुकडे, म्हणजे चांगलं त्याचं खारटपणा हे ते सगळं असतं घाण बिनवर काय ते धुवून निघतं चांगलं स्वच्छ. ही दोन मिनटं ह्याच्यात भिजत घालायची. दोन कांदे चिरून घेतलेत, एक टोमॅटो घेतला आहे, हे गरम मसाला चमचाभर घेतला आहे, हळद चमचाभर घेतल्या, हे आपलं घरचं तिखट चमचाभर घेतले, चवीनुसार मीठ, जिरं चमचाभर घेतलेत आणि लसूण एक पाच सहा पाकळ्या घेतलेत, सात आठ, एक मिरची घेतल्या, एक आल्याचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर घेतली. पाण्यात स्वच्छ धुवून घेतले दोन चार वेळा मी बोंबील. इकडे आपली तापल्या. आता आपण ह्याच्यात तेल थोडंसं टाकून भाजून घेऊया. आपण ह्याच्यात आता तुकडे टाकून भाजून घेऊया जरा. चांगलं कुरकुरीत भाजून घेऊ तेलात. भाजून घेतलं ना की याचा वास पण जातो आणि टेस्ट पण चांगली येते. चार पाच मिनटं चांगलं तेलात भाजून घेतलं घेऊया. हे बघा, आता भाजलेत आपले तुकडे. आता हे काढून घेऊया आपण. तुकडे भाजून घेतलेत आपण. आता त्याच कढईत तेल टाकूया. पळीभर तेल टाकले. तेल गरम झाले आपलं, आपण कांदा टाकून घेऊया त्याच्यात. कांदा आपण आता चांगला गवळा गवळा भाजून घेऊया. एक चमचाभर जिरं ह्याच्यात टाकूया, म्हणजे कांद्याबरोबर भाजते चांगले. आपण ह्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया, बारीक चिरलेला टोमॅटो. हे बघा, आपला कांदा भाजला आता छान. आपण याच्यात आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकूया.
हे जरा भाजून घेऊया आणि दोन मिनिटं मसाला. हे बघा, आपण आता ह्याच्यात गरम मसाला टाकूया. आता हे थोडीशी हळद टाकूया, आपलं घरचं लाल तिखट टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. आता हा बघा आपला सगळा मसाला भाजलाय गोळा. हे बोंबलाचे तुकडे टाकूया, सगळे टाकून घेऊया. आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी ओतूया शिजायपुरतं. आता दहा मिनिटं झाकून ठेवूया. झाकून ठेवलं की आतल्या आत हे शिजतंय. चला आपण बघूया आता आपलं शिजलंय का बोंबील. हा वा, कलर तरी छान आला. बघा आपलं शिजलंय बोंबील. आता हे आपण काढून घेऊया. चांगलं शिजलंय, आता आपण काढून घेऊया. असं बघायचं शिजलंय का, असं गुलातनं भरपूर शिजतंय त्यात. असं दोन भाग झाले एका तुकड्याचं की समजायचं शिजलंय. हे हे आपलं चांगलं शिजलंय. मसाला सुकं मी बनवले आणि तांदळाची भाकरी. आता ही तांदळाची भाकरी याच्याबरोबर छानच लागते. एक भाकरी खाणार तर दोन भाकरी खाणार माणूस, एक खाणार असलं तरी इतकं छान लागते तांदळाची भाकरी याच्याबरोबर. तुम्ही करून बघा, खाऊन बघा. माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.